नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये महापालिका सभा आणि स्थायी समितीची सभा संपन्न. पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील विद्यार्थ्यांना महापालिकेच्या हद्दीबाहेरील कार्यक्षेत्रामध्ये शिक्षण घेण्यासाठी सवलतीच्या दरात पास उपलब्ध करून देणारी योजना राबविण्यासाठीच्या विषयांसह विविध विषयांना प्रशासक शेखर सिंह यांनी प्रशासकीय मान्यता दिली. महापालिका सभा आणि स्थायी समिती सभेची मान्यता आवश्यक असलेले विविध विषय आज प्रशासक शेखर सिंह यांच्या मान्यतेसाठी विशेष बैठकीमध्ये ठेवण्यात आले होते. पिंपरी येथील महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनामध्ये पार पडलेल्या बैठकीमध्ये प्रशासक शेखर सिंह यांनी विविध विषयांना मंजुरी दिली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, अतिरिक्त आयुक्त तथा नगर सचिव चंद्रकांत इंदलकर तसेच विषयांशी संबंधित विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या व महापालिकेच्या हद्दीबाहेर शिक्षण घेणाऱ्या इयत्ता पाचवी ते आठ दहावीच्या विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात P M P M L बसचे पास उपलब्ध करून देण्यात येणारी योजना महापालिकेच्या वतीने राबविण्यात येत आहे. या योजनेच्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास प्रशासक शेखर सिंह यांनी आज झालेल्या बैठकीत मान्यता दिली. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या पाससाठी आकारण्यात येणाऱ्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम महापालिका भरणार असून विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के रक्कम पाससाठी भरावी लागणार आहे. Bureau report, N Marathi news.